महाराष्ट्रातील मायबाप जनतेसमोर विधानसभेच्या निवडणुकीच्या निमित्तानं सर्व राजकीय पक्षांच्या त्या ठिकाणी प्रचार फेरे असतील, सभा असतील, प्रचार पत्रकाच्या माध्यमातून असतील किंवा घराघरापर्यंत सगळ्या पक्षांचे उमेदवार आले, कार्यकर्ते आले, पदाधिकारी आले. पण सोयाबीनच्या घटलेल्या भावाबद्दल कुणी चर्चा केली नाही, शेतकऱ्यांच्या हमी भावाबद्दल कुणी चर्चा केली नाही. महागाई किती वाढली आहे, घरामध्ये माता भगिनी, लाडक्या बहिणी कसं संसार चालवतात याच्यावर कुणी बोललं नाही. पोरांचे सगळे रोजगार त्या ठिकाणी गोठवले गेले, महाराष्ट्रातले उद्योग गुजरातला पळवले गेले, मोठ्या मोठ्या शहरातले भूखंड उद्योगपतींच्या थेट कोपरापर्यंत हात घालून घशात घातले जात आहेत आणि तिथं राहणाऱ्या लोकांना बेघर केलं जाणार आहे. कोणी याच्यावर चकार शब्द काढत नाही. आज सर्वसामान्य हातावर पोट असणारा वनवन भटकतोय. एकाही सत्ताधारी किंवा विरोधी पक्षाच्या नेत्यांनी चकार शब्द काढला नाही. मराठवाड्यातले सगळे विधानसभेचे उमेदवार असो किंवा त्यांचे राजकीय पक्ष, विदर्भातले जेवढ्या विधानसभेच्या जागा असतील ते सगळे उमेदवार असतील त्यांचे राजकीय पक्ष, पश्चिम महाराष्ट्र किंवा कोकणातले सगळे राजकीय पक्ष आणि ते उमेदवार, मुंबई असेल किंवा मुंबई परिसरातली दोनशे अठ्ठ्याऐंशी विधानसभा मतदारसंघामध्ये जे जे उमेदवार उभे आहेत सगळ्या पक्षाचे संभाजी ब्रिगेड पर्यंत, संभाजी ब्रिगेड सोडली तर एकही सर्वसामान्यांच्या मुद्द्यावर बोलायला तयार झाली नाही. चर्चा काय होत्या? धर्माच्या नावावर होत्या, जातीच्या नावावर होत्या, बटेंगे तो कटेंगेच्या होत्या, एक है तो सेफ है च्या होत्या. जर सरकार हिंदुत्ववादी नेत्याचं असेल तर मग कोण बटेंगे आणि मग कोण कटेंगे? धर्माच्या नावावर विरोध करणारे तेच आणि त्यांच्याच धार्मिक स्थळावर जाऊन चादर किंवा फुलं वाहणारे तेच. हा सगळा राजकीय गोंधळ महाराष्ट्रामध्ये होता आणि ते सगळं महाराष्ट्राच्या हिताचे, महाराष्ट्राच्या विकासाचे मुद्दे बाजूला ठेवले गेले आणि ज्या लाचार बनवणाऱ्या योजना आहेत त्याचं ब्रँडिंग केलं, मार्केटिंग केलं, प्रचंड जाहिराती केल्या. महाराष्ट्राच्या मूळ मुद्द्यापासून महाराष्ट्रातल्या जनतेला भरकटवलं गेलं आणि नको त्या मुद्द्यावर महाराष्ट्रात चर्चा झाल्या. सगळ्या राजकीय पक्ष आम्ही किती चांगले आणि ते कसे वाईट आहेत, किंवा वाईट असणारे म्हणतात आम्ही किती चांगले आहेत, बघा सत्ताधारी किती वाईट आहेत, याच्यातच पंधरा वीस दिवस, तीस दिवस, चाळीस दिवस घालवले. महाराष्ट्राच्या प्रश्नावर कुणीही बोललं नाही.
मित्रांनो, पण महाराष्ट्रातल्या लोकांच्या मनामध्ये काय चाललंय हा सगळ्यात महत्वाचा मुद्दा आहे. मित्रांनो, त्या मुद्द्यावर चर्चा करायची. सर्वांना सप्रेम जय जिजाऊ, जय शिवराय, नमस्कार, जय महाराष्ट्र. मी संतोष शिंदे आपलं सर्वांचं या आपल्या लाडक्या युट्यूब चॅनलवर मनपूर्वक हार्दिक स्वागत. विनंती एवढीच आहे, मायबाप जनता आहात, मतदान आता करायचंय. कुणालाही करा, मी म्हणणार नाही याला करा त्याला करा, पण महाराष्ट्राच्या हितासाठी शंभर टक्के मतदान झालं पाहिजे एवढीच माफक अपेक्षा आहे. कुणीही मतदान न करता खरं तर माणूस म्हणून जगू नये या मताचा मी आहे. मित्रांनो, आता मायबाप जनतेने ठरवायचंय, महाराष्ट्राच्या विकासाला मत द्यायचंय का जातीवादाला मत द्यायचंय, समता समानता बंधुता प्रस्थापित करणाऱ्याला मत द्यायचंय की विनाकारण वेगळे वेगळे मुद्दे आणून महाराष्ट्राला भडकवायचं, तरुण पोरांना व्यसनाधीनतेकडे किंवा कुठल्या तरी एखाद्या मोर्चा दंगलीत गुन्हे दाखल करून त्यांचं करिअर उद्ध्वस्त करायचं. तुम्हाला आता मतदान कुणाला करायचंय ठरवायचंय. महिला भगिनी काय ठरवणार आहेत हे फार महत्वाचं आहे. पूर्वी दोन हजारामध्ये अख्ख्या महिन्याचा किराणा भागायचा, दुसऱ्या महिन्यातले चार आठ दिवस अजून वाढायचे. तोच किराणा आता पाच हजाराचा भरला तरी घरात पुरायला तयार नाही. याचा विचार होणार आहे की नाही? डाळीच्या किमती किती वाढल्या, खाद्यतेलाच्या गोड तेल आपलं किती पटीनं वाढलं. आज जे कारखानदार आहेत कारखाने लुटले, पण शेतकऱ्यांना साखर सुद्धा दिवाळीमध्ये देऊ शकले नाही, उलट कडू दिवाळी केली. आता विचार करणार आहोत की नाही? रस्त्यांची बकाल अवस्था आहे, नुसत्या मोठ्या मोठ्या वल्गना केल्या जातात, विकासाच्या गप्पा मारलात, स्मार्ट सिटीचा सुद्धा गाजर दाखवलं जातं, सगळं फेल आहे मित्रांनो. छत्रपतींचा आशीर्वाद घेणारे सुद्धा छत्रपती शिवाजी महाराजांच्या विचारांच्या विरोधात त्या ठिकाणी वागायला लागले. गडकिल्ले ओस पडले, त्याच्याकडे लक्ष नाही. शिवस्मारकाचा शब्द दिला, भूमिपूजन झालं, जलपूजन झालं, शिवस्मारक होत नाही. वेगळे वेगळे टॅक्स कर आणून आम्हाला प्रत्येक ठिकाणी लुटलं जातंय. याच्यावर आता मतदान करायचंय. पाच वर्ष त्रास झालाय, पहिल्या या अडीच वर्षात काय झालंय आठवायचंय, नंतरच्या अडीच वर्षात काय घडलंय आठवायचंय. त्यांच्या दोन पाच दहा पन्नास पिढ्यांचं कल्याण त्यांनी केलंय, पन्नास पन्नास खोके करोडो रुपये घेऊन. तुमचं काय, पाचशे हजार पंधराशे रुपयामध्ये तुम्ही खुश?
मित्रांनो, हात जोडून विनंती आहे, आजची रात्र असेल उद्याची असेल, आता तुमच्या उंबऱ्यापर्यंत येतील, नावाची यादी करतील, किती मतदान आहे ते विचारतील, मग मताला पैसे देतील. विकू नका, नाहीतरी त्यांनी काय कष्टाने पैसे कमवलेले नाही. कुठलाही पक्ष आला पैसे वाटत असेल सगळ्यांकडून घ्या, मतदान मात्र सर्वसामान्य राज्याच्या हिताचा, मतदारसंघाच्या आणि समाज, प्रत्येक समाजाला एक करणाऱ्या माणसाचा विचार करूनच मतदान करा. आता नाही तर कधीच नाही. आज जर तुम्ही मतदानाला चुकलात तर मग तुमचं काय खरं नाही. सगळे बोल घेवडेत, सगळे सगळे. मी सुद्धा तुम्हाला बोल घेवडा वाटत असेल, पण मी समाजाच्या हिताचं बोलतो म्हणून वाटत असेल तर माझे बोल समजून घ्या, माझी भाषा समजून घ्या. खोटे आश्वासनं देऊन मला काय निवडणुकीला उभं राहायचं नाही आणि मी तुमच्या समोर माझ्या स्वतःसाठी काही मागायला कधीच येणार नाही, लक्षात ठेवा. पण मायबाप जनतेला ज्या पद्धतीनं छळलं जातंय, तुमचा भाऊबंद म्हणून आता मतदार म्हणून आपल्याला विचार करायचा आहे आपल्या महाराष्ट्राच्या हितासाठी, आपल्या देशाच्या हितासाठी, तुमच्या माझ्यासाठी आपलं राष्ट्र प्रथम आहे. आपण ज्या धर्मात जन्मलो आणि ज्या जातीत जन्मलो ते तुमच्या माझ्या हातात नाही. आपल्याला त्याचा अभिमान आहेच, असलाच पाहिजे, नो डाऊट. पण त्याचं राजकारण करून स्वतःची पोळी भाजणारे माणसं आहेत का बाई आहेत हे सुद्धा कळायला तयार नाही. राक्षस वृत्तीनं भाषा वापरतात, याच्यापेक्षा घातक गोष्ट कुठली नाही हे पण लक्षात ठेवा. आज महाराष्ट्रातल्या सौभाग्यवती सुरक्षित पण नाहीत आणि खुश पण नाहीत. महाराष्ट्रातल्या लहान मुली किंवा अठरा वर्ष पूर्ण झालेल्या मुली सुद्धा सुरक्षित नाहीत. आणि मग माणसंच कुंकू लावून जर फिरायला लागले तर सुरक्षितता कुणाकडून अपेक्षित करायची हा सुद्धा संशोधनाचा विषय. सगळं बाजूला ठेवा, तुमचं जिथं मतदान आहे तिथं प्रामाणिकपणे मतदान करा, कारण महाराष्ट्राचा कल हा शंभर टक्के मतदान झाल्यानंतर जगातला कुणी सांगू शकत नाही. छाडून मतदान झालं पाहिजे तरच महाराष्ट्राचा विकास होणार आहे. महाराष्ट्राचा विकास तुम्ही दाबलेल्या त्या बटनावर आहे. कुणाचंही मटण खा, पण योग्य व्यक्तीचं बटन दाबणं आता काळाची गरज आहे. नाहीतर हीच लोक तुम्हाला असं विभागून टाकतील, मूळ मुद्द्यापासून भरकवतील. बाकी मायबाप जनता तुम्ही आहात.
महाराष्ट्राच्या मनात काय चाललंय हे नक्कीच कळतंय. लोकसभेला ज्या पद्धतीनं परिवर्तनाचा निश्चय केला होता कदाचित तसाच परिवर्तन महाराष्ट्रात होईल, पण ते कुणाचं होईल, काय होईल, बटन दाबल्यावर कळेल. पण राग पाच वर्षाचा बदला घेण्याची ही योग्य वेळ आलेली आहे. मग तुम्ही बदला विरोधकांकडून घ्या किंवा सत्ताधाऱ्यांकडून घ्या, नो डाऊट मला त्याच्याशी काहीच देणं घेणं नाही. लाभार्थी म्हणून जगण्यापेक्षा स्वाभिमानी नागरिक म्हणून जगावं एवढीच अपेक्षा आहे. मतदान करा एवढंच आवाहन आहे. धन्यवाद.